रसिक हो नमस्कार. निसर्गोत्सव सहर्ष सादर करीत आहे वेध सृष्टीचा या आमच्या नवीन पर्वाचा चौथा भाग, कळी. कळीला जाग आली, कोण असं चुंबून गेलं? पाकळी पाकळी उमलली, कोण असं स्पर्शून गेलं? खरंच कोण बरं कळीला उमलवतं? तो बालकवींच्या कवितेतला गोजीरवाणा रविकिरण की खटाळ पहाटवारा? कोण टेकतं आपले नाजूक ओठ आणि जागा करतं तिला? ते आरसपानी दवबिंदू की तो मधुप्राशनासाठी आतुरलेला छंदी भुंगा? कळतच नाही की ही जादू नेमकी कधी होते आणि कशी होते ते. मंडळी, कळी म्हणजे कौमार्य, कळी म्हणजे अबोध निरागसता, कळी म्हणजे कोमलता, कळी म्हणजे अंतरात दडवलेलं धरणीचं सुगंधी स्वप्न, कळी म्हणजे मातीनं आभाळाला दिलेला प्रीतीचा संकेत, कळी म्हणजे आतुर वाट पाहणं आणि कळी म्हणजे जीवनाचं, जगण्याचं, फुलण्याचं आश्वासन. निसर्गाशी तद्रूप झालेल्या कवीच्या मनाला कळीचं डोलणं, तिचं खुलणं, तिचं उमलणं सतत खुणावत असतं. पण माहितीये का, कळीचं खुलणं वेगळं आणि उमलणं वेगळं. खुलणं म्हणजे उमलणं नव्हे बरं का. कळी खुलते म्हणजे असं काहीतरी घडतं की ती मुग्ध कुमारिका खुदकन हसते आणि किंचितशी उमलून आपल्याच नादात आनंदात डोलत राहते. खरंच कवी मनाला शतकानुशतक भुरळ पाडणाऱ्या कळ्या किती वेगवेगळ्या काव्यरूपातून अजरामर झाल्या नाही का? जसं की माऊलींचा मोगरा फुलला फुले वेचिता बहरू कळी असी आला, आणि असा हा मोगरा दीदींच्या ईश्वरी आवाजात अजरामर झाला. माऊली ईश्वर भक्तीची फुले वेचित आहेत आणि त्याच वेळी नव्यानं अजून कळ्या बहराला येत आहेत. माऊलींच्या ईश्वर भक्तीचा, तिच्या सात्विकतेचा, उत्कटतेचा उत्फुल्ल भाव मोगरा फुलला या काव्यात अनुभवता येतो. हे गीत ऐकताना डोळ्यासमोर मोगऱ्याच्या शुभ्र कळ्यांनी लगडलेला गगनावेरी गेलेला वेलू नाही आला ना तरच नवल. कवी अनिल यांचं कुमारांनी गायलेलं अजूनही रुसून आहे खुलता कळी खुलेना, मिटले तसेच ओठकी पाकळी हलेना, हे वरवर प्रेमगीत वाटणार, पण मुळात एका पतीचं आपल्या प्रिय पत्नीच्या पार्थिवाला केलेलं करुण आर्जव असलेलं हे गीत. कळी म्हटल्यावर अजून काय आठवतं बरं? हा, आठवतं ते आशाताईंनी गायलेलं म. पा. भावे यांचं स्वप्नातल्या कळ्यांनो उमलू नकाच केव्हा, गोडी अपूर्णतेची लावील वेड जीवा. पूर्णतेत तृप्ती असते, पण अपूर्णतेत अपूर्णतेत जीवाला व्याकुळ वेडी करणारी आशा असते आणि ही आशाच माणसाला जगवते आणि तगवते सुद्धा. आता कवी आणि कळ्या म्हटलं तर आरती प्रभूंची समईच्या शुभ्र कळ्या ही कविता आठवल्याशिवाय राहील काय? समईच्या शुभ्र कळ्या उमलवून लवते, केसातच फुललेली जाई पायाशी पडते. समईच्या कोनातल्या ज्योती आरती प्रभूंना शुभ्र कळ्यांसारख्या भासतात आणि सायंकाळी लवून वास सारखी करणाऱ्या त्या स्त्रीने सकाळी केसात माळलेल्या जाईच्या गजऱ्यातल्या कळ्या आता केसातच फुलल्या आहेत आणि समईची कळी फुलवताना ती केसात फुललेली जाई ओघळून त्या दुहितेच्या पायाशी पडते आहे. कवितेच्या दोनच ओळीत कवीनं कळ्यांचं रूपक योजून किती सुंदर भावगर्भित शब्दचित्र उभं केले नाही का? त्या प्रतिभेला सलाम आणि त्या सुरांनाही सलाम. तर अशी ही कळी स्वप्न आणि सत्य, रात्र आणि पहाट, कौमारी आणि यौवन, पूर्ण आणि अपूर्ण यांच्या सीमारेषेवर डोलणारी, परमेश्वरानं क्षणभंगूर जीवनाचं प्रतीक म्हणून योजलेली मातीची मानसकन्या, भ्रमराला आणि कवींच्या प्रतिभेला खुणावणारी अबोध निरागस बाला. ऐकूयात याच निरागस बालिकेचं, कलिकेचं हे सुंदरसं गाणं.
चुंबिते मी दवाला लाजली गाली कळी, चुंबिते मी दवाला लाजली गाली कळी, मौक्तिकांची माळ माझ्या ओघळे ओठावरी, ओघळे ओठावरी. मिटून मी नेत्र माझे ऐकते श्वास कळीचे, सांगते गंधातून ती काय दाटे अंतरी, मौक्तिकांची माळ माझ्या ओघळे ओठावरी, ओघळे ओठावरी. स्वप्न वाहे ते फुलाचे, चित्र नेत्री ते उद्याचे, जादू घडवे आज रात्री, कल्पिते कळी साजिरी, मौक्तिकांची माळ माझ्या ओघळे ओठावरी, ओघळे ओठावरी. चांदण्यांची रात्र सरता आर्त ये उमलून सारे, लेऊनी वसने दवांची फुलते कळी गोजिरी. मौक्तिकांची माळ माझ्या ओघळे ओठावरी, ओघळे ओठावरी. चुंबिते मी फुलाला स्पर्शिते मृदु पाकळी, मौक्तिकांची माळ माझ्या ओघळे ओठावरी, ओघळे ओठावरी, ओघळे ओठावरी, ओघळे ओठावरी.